नमस्कार, आज आपण आहोत वडाळ्यामध्ये. वडाळ्यामध्ये या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविकांची गर्दी झालेली आहे. आज आपल्यासोबत प्रमोद बामणे आहेत, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार यांच्या वतीने देखील आज या ठिकाणी खिचडी वाटप केलं जात आहे. प्रमोद बामणे गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. आज आपल्यासोबत मानवाधिकार देखील आहेत. मॅडम, क्या बताएंगे, काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
International Human Rights Welfare Association निमित्ताने खिचडी वाटप गेल्या साडे बारा वर्षांपासून आम्ही करत आहोत.
आपल्यासोबत प्रमोद बामणे आहेत. बामणेजी, काय सांगाल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला जाण्यासाठी ज्या भाविकांना मिळत नाही ते भाविक वडाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत, आपण काय शुभेच्छा द्याल?
आपल्या या वडाळ्याला पंढरपूरचं स्वरूप लाभलेलं आहे. आपल्या इथे पंढरीचे वारी वारकरी कंटिन्यू येत आहेत आणि आपली मराठी संस्कृती आपल्या भाविकांनी जपलेली आहे आणि ही असेच जपत राहावं. मराठी माणसांनी हा उपक्रम नेहमी कंटिन्यू चालू ठेवावा आणि सुंदर असा उपक्रम आहे हा हा आणि पंढरीच्या वारीने मराठीचं मराठी माणसाचं मराठीत्व जपलेलं आहे.
प्रमोद बामणेजी, काय सांगाल तुम्ही, दरवर्षी काय वाटलं जातं या ठिकाणी?
दरवर्षी आम्ही मानवाधिकार असोसिएशन तर्फे खिचडी वाटप आहे. गेली बारा वर्ष आम्ही हा उपक्रम रेग्युलर करत आहे, कुठेही आम्ही खंड पाडू दिलेला नाही. आणि भाविकांना माझी नम्र विनंती आहे की सर्व भाविकांनी तिथे खिचडीचा लाभ घ्यावा.
आपण पाहत आहात की वारकरी मोठ्या समुदाय या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि वारकरी समुदायामध्ये आज प्रमोद बामणे देखील या ठिकाणी सामील झालेले आहेत. वारकरी खरोखरच आषाढी एकादशी निमित्त आज आपण पाहत आहोत की वारकरी या समुदायाला आज प्रमोद बामणे देखील मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी सोबत या ठिकाणी यांच्या माध्यमातून घेतला. या
उघडी करताय महाराज, फोटो मारा.
घ्या बंधू, घ्या माऊली, घ्या माऊली घ्या. मुंबईच्या वडाळ्यामध्ये या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त सिव्हिल डिफेन्स महाराष्ट्र शासन नागरिक संरक्षण दलाबद्दल एक माऊली देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आज नटून थटून का होईना माऊली देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. वडाळ्यामध्ये वडाळ्यामध्ये या ठिकाणी आषाढी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहत आहोत की वारकरी समुदाय आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वडाळ्यामध्ये आज या ठिकाणी सामील झालेला आहे. नमस्कार, आज आपण आहोत वडाळ्यामध्ये या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी प्रमोद बामणे यांच्या वतीने देखील आज खिचडी वाटप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.